नमस्कार मित्रांनो, मी सूरज आपल्या सर्वांचं Be Discipline Trader या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, Trading in the Zone या पुस्तकाचे आपण वाचन करत आहोत. या पुस्तकामध्ये सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून आपले स्टॉक मार्केटमधली जर्नी, स्टॉक मार्केटमधला आपला प्रवास हा चांगला होऊ दे व आपण सातत्याने प्रॉफिटेबल कसे होऊ, त्यासाठी कोणत्या प्रकारचे माइंडसेट आपल्याला तयार केले पाहिजेत याची आपल्याला माहिती मिळावी. आपण पुढे पुस्तक वाचण्यास सुरुवात करूया. मी अशा अनेक अनुभवी ट्रेडर बरोबर काम केले आहे ज्यांनी अविश्वसनीय विजयाची मालिका त्यांच्या नावे केली आहे. काही वेळा सलग काही महिने ते विना कोणतेही लॉस करताना मी पाहिले आहे. परंतु बूम आणि बस्टर्ससाठी चित्र वेगळे आहे. ते नफा कमावतातही, हा नफा अगदी उच्च असतो. पण त्यांच्या बाबतीत एक सत्य असे आहे की ते नफ्यामध्ये सातत्य ठेवू शकत नाही. काही वेळा त्यांना अगदी टोकाचा तोटा देखील होतो. मित्रांनो, जसं आपण पाहिलं होतं की मार्क डगलस यांनी ट्रेडरच्या तीन श्रेणी तयार केल्या होत्या आणि या तीन श्रेणीमध्ये जी पहिली श्रेणी होती ती साधारण 10% आसपासची श्रेणी होती, जी सातत्याने प्रॉफिटमध्ये राहत होती. दुसरी श्रेणी होती 30 ते 40% ट्रेडर्सची, ज्या श्रेणीमध्ये ट्रेडर सातत्याने लॉस करत होते आणि याशिवाय उर्वरित राहिलेले 40 ते 50% जे ट्रेडर्स आहेत जे बूम अँड बस्टर्सच्या या सापळ्यामध्ये अडकलेले आहेत की त्यांचा प्रॉफिट आणि लॉस हा दोन्ही होत असतो आणि म्हणून त्यांना बूम अँड बस्टर असं गटाचं नाव, श्रेणीचं नाव दिलं होतं. मार्क डगलस म्हणतात की त्यांनी खूप अनुभवी ट्रेडर्स सोबत काम केलं आहे आणि असे ट्रेडर्स की जे सातत्याने प्रॉफिटेबल मध्ये होते, त्यांची जिंकण्याची जी मालिका होती ती कंटिन्यू होती आणि खूप महिने सातत्याने ते कोणत्याही लॉस शिवाय ट्रेडिंग करत होते हे त्यांनी पाहिलेले आहे. परंतु जे बूम आणि बस्टर्सच्या श्रेणीमधील काही लोक आहेत त्यांच्यासाठी हे चित्र पूर्णपणे वेगळं असतं आणि या श्रेणीमधले जे लोक आहेत तर ते प्रॉफिट मिळवतात आणि हा प्रॉफिट सुद्धा अत्यंत उच्च पातळीपर्यंत असतो, म्हणजे खूप चांगल्या प्रकारचं प्रॉफिट ते कमवत असतात. परंतु याचं एक असं सुद्धा एक सत्यता आहे की ज्यावेळी ते प्रॉफिट कमवत असतात त्यावेळी ते मिळालेल्या प्रॉफिटमध्ये सातत्य ठेवू शकत नाहीत, कंटिन्युटी प्रॉफिटमध्ये राहत नाही. शिवाय ज्या ते लॉस ज्यावेळी करून घेतात तर झालेला जो लॉस आहे तो सुद्धा प्रॉफिटपेक्षा जास्त किंवा त्या बरोबरीचा असतो. त्यामुळं प्रॉफिट लॉस प्रॉफिट लॉस या सापळ्यामध्ये ते अडकून जातात आणि म्हणून या श्रेणीला बूम अँड बस्टर असं मार्क डगलस म्हणतात. अति आत्मविश्वास किंवा उत्साहाच्या स्थितीत आपण कोणतेही धोके समजून घेऊ शकत नाही. उत्साहामुळे आपल्याला असा विश्वास वाटतो की आपण चुकू शकत नाही आणि शकणारही नाही. जर आपल्याकडून काहीही चुकीचे होऊ शकत नसेल तर आपल्या वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी नियम आणि सीमांची आवश्यकता नाही असे आपल्याला वाटते. म्हणून नेहमीपेक्षा मोठी स्थिती ठेवणे केवळ आकर्षणच नाही तर ते आपल्याला फायद्याचे वाटते. मित्रांनो, जसं आपण पाहिलं होतं की ज्यावेळी आपण एका प्रॉफिट ट्रेडमध्ये चालू होतो त्यावेळी आपण चुका करण्याच्या जास्त शक्यता असतात असं आपल्याला सांगितलेलं आहे. कारण त्यावेळी आपण काय करतो, ओव्हर ट्रेडिंग करतो, नियमाचं उल्लंघन करतो. आपण त्या फेजमध्ये असताना आपली जी विवेकाची सीमा असते तर किंवा आपलं जे वर्तन असतं त्या वर्तनावरती आपला ताबा राहत नाही. आणि याचंच पुढं स्पष्टीकरण देताना मार्क म्हणतात की अति आत्मविश्वास आणि उत्साहाच्या स्थितीमध्ये आपण जे धोके आहेत ते समजून घेत नाही. म्हणजे आपण समजा एखादा ट्रेड घेत आहोत तर ट्रेड घेतेवेळी आपल्या मनामध्ये ओव्हर कॉन्फिडन्स खूप येतो की या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आपण मी एखाद्या ट्रेडमध्ये लॉस करून घेऊ शकतो, तो लॉस किती असू शकतो हे आपल्याला समजून येत नाही. आणि मग आपण रिस्क मॅनेजमेंट, मनी मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीनं करत नाही आणि त्यावेळी जर लॉस झाला तर तो खूप मोठा होतो, ज्याचा डेंट आपल्या कॅपिटलवरती खूप मोठा पडतो. उत्साहामुळे आपल्याला असा विश्वास वाटतो की आपण चुकू शकत नाही आणि एक भीती म्हणजे एक चांगली भीती आपल्या मनामध्ये राहत नाही की हा मी एखादा ट्रेड घेत आहे तर ह्या ट्रेडमध्ये मी लॉसमध्ये जाऊ शकतो असं आपल्याला वाटतच नाही. म्हणजे मी चुकू शकतो हे वाटत नाही, त्यामुळं आणि शकणारही नाही असं वाटतं. त्यामुळं ओव्हर कॉन्फिडन्स येतो आणि आपण लॉसच्या जास्त जवळ जातो. जर आपल्याकडून काही चुकीचे होत नसेल, होऊ शकत नसेल तर आपल्या वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी नियम व सीमाची आवश्यकता नाही असे वाटते. मग यावेळी असं काय वाटते की मी आता चुकणारच नाहीये आणि जर मी चुकणार नाही तर अशा प्रकारचे म्हणजे मी नियम कशाला घालू आणि बंधने मी कशाला घालू की मी माझ्या कॅपिटलचा इतकाच भागाचा ट्रेड करेन किंवा एका स्टॉकमध्ये इतका माझे रिस्क घेईन, अशा पद्धतीचे बंधन मी स्वतःवरती का घेऊ, कारण मी चुकणार नाही असं आपल्याला सतत वाटायला चालू होतं आणि शेवटी होतं की आपला लॉस होतो. बाजारमधील सर्व ट्रेडर्सना जिंकायचे आहे. या जिंकण्याबद्दल असलेल्या आपल्या भावना आणि कल्पना यातूनच अनेकदा संघर्ष निर्माण होतात. कधी कधी हे संघर्ष इतके शक्तिशाली असतात की आपल्याला असे दिसून येते की आपले वर्तन आपल्याला जे हवे आहे त्या लक्ष्याच्या अगदी विरुद्ध होते. हे आंतरिक आणि बाह्य संघर्ष, धार्मिक संगोपन, कामाची नीतिमत्ता आणि बालपणातील काही विशिष्ट प्रकारच्या आघातामुळे उद्भवू शकतात. साहजिकच आहे की प्रत्येकाला स्टॉक मार्केटमध्ये यायचं आहे, काम करायचं आहे आणि प्रॉफिट कमवायचा हा प्रत्येकाचा एक उद्देश असतोच. आणि या जिंकण्याबद्दल असलेल्या आपल्या भावना यामध्ये आपण स्वतःबद्दल करून घेतलेल्या ज्या कल्पना असतात आणि यामधूनच अनेक वेळा, खूप वेळा काय होतात की संघर्षाच्या परिस्थिती तयार होतात. आणि ह्या परिस्थिती इतके शक्तिशाली असतात की आपले वर्तन काय असायला पाहिजे, की या परिस्थितीमध्ये आपण काय वागायला पाहिजे, कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, याच्या अगदी विरुद्ध आपण काम करायला सुरुवात करतो. म्हणजे ज्या चांगल्या गोष्टीमुळं आपल्याला चांगला प्रॉफिट होऊ शकतो त्याच्या अगदी विरुद्ध आपण काम करायला सुरुवात करतो. आणि या पाठीमागचं जे प्रमुख कारण असतं की आपले आंतरिक आणि बाह्य संघर्ष आपल्या धार्मिक संगोपनातून, म्हणजे आपण कोणत्या प्रकारच्या धार्मिक वातावरणामध्ये मोठे झालो आहोत, आपल्या कामाची नीतिमत्ता काय, नीतिमत्ता म्हणजे आपण काय एखाद्या कामाबद्दल किती प्रामाणिकपणे काम करतो, त्या किती मन लावून काम करतो, आणि किंवा बालपणामध्ये आपल्याला झालेल्या विशिष्ट प्रकारचे आघात किंवा लहानपणी आपल्यावरती झालेले जे संस्कार म्हणू, यामुळं या सर्व गोष्टीचा जो सार आहे, या सारमुळं आपली एक मानसिकता, एक जडणघडण तयार होते आणि हीच जडणघडण आपल्या मनाची जी आहे ती आपल्याला शेअर मार्केटमध्ये एक चांगला ट्रेडर म्हणून पण काम करून घेऊ शकते आणि एक वाईट ट्रेडर म्हणून सुद्धा काम करून घेऊ शकते. मित्रांनो, आज आपण इथे थांबूया.
मग हळूहळू थोड्या थोड्या 10 ते 12 मिनिटाचे व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न करत आहे की जेणेकरून खूप मोठा व्हिडिओ झाला तर तो कंटाळवाणा वाटू नये. पुन्हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याद्वारे आपण ग्रुपला जॉईन होऊ शकता. धन्यवाद.